शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार एम के मढवी यांनी रबाले येथील मुंबई पॅलेस हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अहवाल सादर करण्यात आला. या अहवालामध्ये विविध मुद्द्यांवरती यांनी चर्चा देखील केली. तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एम के मढवी यांनी आपला अहवाल सादर करत पत्रकारांशी संवाद साधले.
सर्व पक्ष मिळून त्या ठिकाणी अजेंडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आजच्या घडीला ही जी निवडणूक आहे ती धनशक्ती विरुद्ध निष्ठावंतांची लढाई आहे. या ठिकाणी समोरून जे काही उमेदवार आहेत ते धनदांडगे आहेत. खूप लक्ष्मीचा या ठिकाणी वाटप होणार आहे. पण आरवली विधानसभेच्या जनतेनं थांबलेलं आहे की आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि निष्ठावंतांना या ठिकाणी निवडून देणार. प्रत्येक 5 वर्षांनी निवडणुका आल्या की पक्ष चेंज करायचा आणि मग लोकांना वेठीस धरायचा. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक या ठिकाणी मला जर उमेदवारी मिळायची तर आम्ही निष्ठावंत म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे जनतेला जे काय ह्या या 2 महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये काय जे घडलं ते आवडलेले नसल्या कारणानं मला या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माझा विजय होणार. आणि आमचा जो अजेंडा आहे, खूप सगळ्यांनी मिळून अजेंडा तयार केलेला, मग तो पर्यावरणाच्या माध्यमातून असतील, आमच्या navi mumbaiला या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी बरीचशी कामं करायची आहेत. त्या ठिकाणी आम्हाला जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो तो पाम बीचपासून तर आरवली दिघापर्यंत कोस्टल रोड त्या ठिकाणी बनवायचा आहे. त्याचबरोबर आम्हाला जो विक्रोळी तो घनसोली महापा जो आहे त्या ठिकाणी नवीन ब्रिज त्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याचबरोबर या सगळ्या सुविधा देताना मी मगाशी म्हटलं त्या ठिकाणी आता एका धरणावर डिपेंड राहून नवी मुंबईची पाण्याची प्यास भागणार नाही आहे. त्या ठिकाणी नवीन धरण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी या सगळ्या सुविधा देत असताना स्कूल आता काही सुरू आहेत, इंग्लिश मीडियम सुरू करायचे आहेत, CBSE board सुरू करायचे आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपल्याला कॉलेजेस सुरू करायचे आहेत. आमच्या झोपडपट्टी विभागाला त्या ठिकाणी नागरिकांना, महिला भगिनींना जर डिलेवरी जर असेल, आणखी काय जर आजार असेल तर शहरामध्ये यावं लागतं. तर एक झोपडपट्टी विभागासाठी त्या ठिकाणी सुसज्ज असं आम्हाला त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवायचं आहे. आणि ह्या सगळ्या सुविधा देत असताना पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की दरवर्षी जवळजवळ कमीत कमी 30,000 त्या ठिकाणी दरवर्षी झाडं त्या ठिकाणी लावायचा त्या ठिकाणी उद्देश ठेवलेला आहे. अशा सर्व उद्दिष्ट ठेवताना नवी मुंबईच्या जनतेलाच बरोबर या नवी मुंबईमध्ये येणारा, बाहेरून येणारा नागरिक त्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं या ठिकाणी आम्ही फायनल केलेलं आहे. तर फक्त आता जनता 20 तारखेची वाट बघते आहे आणि त्या 20 तारखेला नक्कीच मशाल त्या ठिकाणी लोक मशालीचा बटन दाबून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एम के मढवीला निवडून देतील.